जय भीम सर्वांना. माझं नाव स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, वंचित बहुजन आघाडी कुर्ला. बौद्धगया या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे एक टुरिस्ट म्हणून फिरायला गेले होते, परंतु काँग्रेसचे नेत्या वर्षाताई गायकवाड हे सोशल मीडियावरती आणि समाज माध्यमावरती असं प्रेझेंटेशन करतायत किंवा असं दाखवतायत की जणू काही राहुल गांधी महाबोधी मुक्ती आंदोलनात सहभागी व्हायला गेले होते. परंतु काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी आणि कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी आणि स्वतः राहुल गांधींनी आजपर्यंत महाबोधी मुक्ती आंदोलनासाठी सहभाग दाखवला नाही किंवा समर्थन दिलं नाही. तर मुळात हे पाप काँग्रेसचंच आहे. महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात राहावं हे काँग्रेसची खेळी आहे आणि त्या काळी हा कायदा काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे आणि आजपर्यंत त्याच्यावरती चूप राहणारे काँग्रेसचे नेते हे कायम आज तगायत चूपच आहेत. परंतु वर्षाताई गायकवाड हे समाज माध्यमांवरती असं दाखवत आहेत की राहुल गांधी हे मुक्ती आंदोलनासाठी सहभागी झालेत. मी वर्षाताईंना विनंती करतो की आपण समाजाची दिशाभूल करू नका. बौद्ध समाज, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल या महाराष्ट्रावर आणि मुंबईमध्ये आणि देश पातळीवरती हे बौद्धगया मुक्ती आंदोलनासाठी लढतंय. तसेच आपण ज्या ठिकाणी राहताय कुर्ल्यामध्ये, त्याच्या 500 मीटर अंतरावरती बौद्धगया मुक्तीसाठी लढणारे भंते आकाश लामा हे उपस्थित होते आणि जाहीर सभा झाली, परंतु काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्या सभेमध्ये सहभाग घेतला नाही आणि आपण स्वतः देखील त्या सभेला आलं नाही. तसेच भंते विनयाचार्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत आणि त्यांना बिहारच्या पोलीस प्रशासनाने आणि सरकारने मागच्या महिनाभरापासून जेलबंद करून ठेवले. त्याच्यासाठीचा लढा वंचित बहुजन आघाडी कायदेशीर लढा लढते. बाळासाहेब आंबेडकर स्वतः त्यामध्ये सहभागी होऊन त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, परंतु काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याने त्या लढ्यामध्ये सहभाग झाले नाहीत किंवा बौद्धगया मुक्ती आंदोलनासाठी त्यांचा एकही शब्द समर्थनात निघाला नाहीये. तर वर्षाताईंना विनंती करतोय, आपण स्वतः आणि आपल्या पक्षाचे अध्यक्ष हे दलित समाजाचे आहेत म्हणून काँग्रेस कुटुंब त्यांना कधीही पुढे येऊ देत नाही. ही खेळी इथल्या जनतेला आणि बौद्ध समाजाला माहीत झालेली आहे. आपण स्वतःला बौद्ध म्हणून घेता, परंतु बौद्ध समाजाच्या कुठल्याही विषयात आपण स्वतः एक आंदोलन मुंबई किंवा महाराष्ट्रभरात उभा करत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. परंतु इथला समाज जागृत आहे, तो स्वतः लढतोय. तर आपण आपल्या नेत्याचे सोशल मीडियावरती फोटो टाकून प्रेझेंटेशन जे करतायत तर इथल्या समाजाला ते कळतंय आणि बौद्ध समाज जागृत झालेला आहे. आपल्या नेत्याने कसल्याही पद्धतीचं समर्थन बौद्धगयाच्या मुक्ती आंदोलनाला दिलं नाही. काँग्रेस पक्षाने कुठल्याही पद्धतीचं समर्थन बौद्धगया मुक्तीसाठी दिलं नाही आणि हा इतिहास आहे की हे पाप जे आहे ते काँग्रेसचं आहे आणि त्याला पूर्णपणे आता खतपाणी जर कोणी घालत असेल ते बीजेपी घालते. आपण दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि समाजाची दिशाभूल वर्षाताई गायकवाड यांनी करू नये, मी त्यांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.